सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली युथ डे दोन हजार चोवीस, to bring every youth on stage, Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
प्रासोल कंपनीच्या हळदी कुंकू आणि नेत्र तपासणी शिबिराला मोठा प्रतिसाद. प्रासोल केमिकल्स कंपनी सामाजिक बांधिलकी जपत अनेक लोकाभिमुख कामे करत असताना साजगाव विभागातील महिलांसाठी हळदी कुंकू नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन पाताळगंगा विद्यालय होनाड येथील सभागृहात करण्यात आले होते. उपस्थित महिलांची नेत्र तपासणी करत हळदी कुंकू, वाण आणि साड्यांची भेट देण्यात आली. हळदी कुंकू नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी साजगावचे सरपंच विनोद खवळे, होनाडच्या सदस्या आशा पाटील, वर्षा पाटील, कंपनी व्यवस्थापक सचिन प्रभू, उदयकुमार पाटणकर, योगेश पाटील, दर्शन पिंगळे, प्रवीण काळे, कंपनीचा महिला स्टाफ, ऑल फॉर आईज रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टर यांच्यासह साजगाव, होनाड, आत्करगाव ग्रामपंचायत हद्दीतील महिला उपस्थित होत्या. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.